मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे आपले स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी काय करावे बघूया. जोपर्यंत आपण आपल्या स्वप्न या लक्ष्यांबाबत गांभीर्याने विचार करणार नाही तोपर्यंत ते मिळवण्यासाठी संघर्ष करीत राहा. आपल्या लक्ष्याशी जुळण्यासाठी व ती साकारण्यासाठी आपण काय करू शकता ते पाहूया पाहूया. आपण नेहमी लक्ष तर ठरवतो आपण नेहमी लक्ष तर ठरवतो पण ते जिवंत ठेवण्यासाठी संघर्ष करतो. भले ते वैयक्तिक स्वप्न असो वा व्यावसायिक ध्येय, पण सत्य हे आहे की आपण आपल्या लक्ष्याशी जुळतो तेव्हा आपण ते वास्तवेत बदलण्यास अधिक शक्तिशाली होत जातो. Very good. आपण हे वास्तवतेत बदलण्यास अधिक शक्तिशाली होत जातो. Very good. आपण जेवढे स्पष्ट व्हाल, ब्रह्मांड तेवढे आपल्या बाजूने काम करेल. यासाठी आपल्या स्वप्नासोबत आपले बंधन मजबूत करण्यासाठी ही पावले उचला. कोणती बघूया पुढे मित्रांनो. लक्ष स्पष्टपणे लिहा. आपल्या लक्ष्याशी जुळण्याचे पाऊल हे लिहिणे आहे. आपल्या लक्ष्याशी जुळण्याचे पाऊल ते लिहिणे आहे. जेव्हा आपण हे कागदावर लिहितो तेव्हा ते जास्त वास्तविक होते. आपले लक्ष वर्तमान काळात किंवा जणू हे पूर्वीच झाले आहे. उदाहरणार्थ, मी एक व्यवसाय सुरू करू इच्छितो असे लिहिण्याऐवजी मी स्वतःचा व्यवसाय यशस्वीपणे करीत आहे असे लिहा. हे आपल्या अवचेतन मनाकडे एक मजबूत संदेश पाठवते. आपल्या लक्ष्याची कल्पना करा. या अभ्यासासाठी रोज एक वेळ ठरवा व एक तर जागे झाल्यावर वा झोपी जाण्यापूर्वी आपले डोळे मिटा व आपले लक्ष सत्य झाल्याचे दृश्य, ध्वनी व खोल भावनेने कल्पना करा. यामुळे आपला मेंदू शक्यतांवर लक्ष केंद्रित करण्याची अधिक सक्रिय होईल. लक्ष केंद्रित करण्यासाठी अधिक सक्रिय होईल. Very good. पुढे बघूया मित्रांनो.
नकारात्मक विचारावर नियंत्रण मिळवा. कसं ते बघूया. नेहमी आपले नकारात्मक समज आपल्याला पुढे जाण्यापासून रोखतात, पुढे जाण्यापासून रोखतात. उदाहरणार्थ, मी पुरेसा चांगला नाही, अरे बापरे, वा हे माझ्यासाठी शक्य नाही, असे विचार आपल्याला लक्ष्यापासून वेगळे करू शकतात. छान. जेव्हा असे विचार येतील तेव्हा खोल श्वास घ्या आणि ते सकारात्मक विश्वासात बदला. Very good. Vision board काय म्हणतंय? विजन बोर्ड बनवा. आपली स्वप्ने दर्शवणाऱ्या प्रतिमा, शब्द व कोट एकत्र करा व ते एका बोर्डावर लिहा. हा बोर्ड अशा जागी ठेवा जेथे आपण रोज पाहू शकाल. तो नियमित दिसणे आपले लक्ष आपल्या डोळ्यात ताजे ठेवील आणि दैनंदिन कारवाईसाठी प्रेरित करील. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.